मागील झालेल्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाची साधने पाहिली, त्यासोबतच Bhartiya upkhand ani itihaas या दोन धडाचा सविस्तरपणे आढावा घेतलेला आहे. आज आपण हडप्पा संस्कृती याला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत हडप्पा संस्कृती हा कोणता प्रदेश आहे, त्यानंतर त्यावेळची घरे आणि नगररचना कशी होती, त्यानंतर पाहू की मुद्रा भांडी, कलेमध्ये अवगत असलेले अशा आपली नागरी संस्कृतीबद्दल आपण बोलणार आहोत. त्यांचे खास वैशिष्ट्य होतं महास्नानगृह. त्यानंतर त्यावेळेसचं लोकजीवन कसं होतं, लोक समाजामध्ये कसं जगायचे, कसे राहायचे, व्यापार कोणता करायचे, प्रामुख्याने व्यापार कोणता होता, नाणी कशा प्रकारच्या होत्या आणि ही जी हडप्पा संस्कृती होती ती हळूहळू काही वेळानंतर ऱ्हास झाला त्या हडप्पा संस्कृतीचा. तो ऱ्हास का झाला असेल याबद्दल काही इतिहासकारांनी मते मांडलेली आहेत, ते आपण इतिहासामधील ऱ्हासाची कारणे सुद्धा पाहूया. तर सर्वप्रथम पाहू आपण हडप्पा संस्कृती. भारत स्वातंत्र्याच्या अगोदर 1921 साली जेव्हा रेल्वेचं काम सुरू होतं, तर रेल्वेचं काम सुरू असताना पंजाबमधील रावी नदीच्या काठी एक हडप्पा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी उत्खनन सुरू होतं रेल्वेची पटरी टाकण्यासाठी. त्यावेळेस त्या उत्खननामध्ये काही त्यांना प्राचीन अवशेष सापडले. मग तेथे मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू झालं. त्या उत्खननानंतर त्यांना समजले की या जागी कोणती तरी अशी नागरी संस्कृती होती, बरोबर. पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असे म्हणतात. हिला हडप्पा संस्कृतीच का म्हटलं जातं? कारण सर्वप्रथम ज्या ठिकाणी उत्खनन झालं होतं ते ठिकाण होतं हडप्पा, त्यामुळे या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असं म्हटलं जातं. पुढे चालून त्यांना हळूहळू समजले की ही संस्कृती खूप व्यापक अशी आहे. पूर्ण सिंधू नदीचं जे खोरं होतं त्या पूर्ण सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये या संस्कृतीचा वास होता, म्हणून पुढे चालून या संस्कृतीला सिंधू संस्कृती असे पण ओळखले जाऊ लागलं. हडप्पाच्या दक्षिणेला सुमारे 650 किलोमीटर, हे पहा इथं आहे हडप्पा, हे हडप्पा रावी नदीच्या काठी, त्याच्या दक्षिणा सुमारे 650 किलोमीटर जागी एक मोहेंजोदाडो नावाचं ठिकाण त्यांना सापडलं. पुढे चालून ते मोहेंजोदाडो ठिकाण सध्या जर पाहिलं ते पाकिस्तानमध्ये आहे. सिंधू नदीच्या खोऱ्यात मोहेंजोदाडो येथे उत्खनन झाले. हडप्पा आणि मोहेंजोदाडो या दोन्ही स्थळांच्या उत्खननातून वस्तू आणि वास्तू जे अवशेष सापडले त्यांच्यात कमालीचे साम्य होते. आता पहा, जवळपास हडप्पा या ठिकाणापासून 650 किलोमीटर अंतरावर असणारं ते ठिकाण होतं मोहेंजोदाडो. एवढं जास्त अंतर असून सुद्धा त्या दोन जागी जे अवशेष भेटले होते, प्राचीन अवशेष भेटले होते, त्या प्राचीन अवशेषामध्ये कमालीचं साम्य आढळलं. यावरून त्यांनी अंदाज लावला की ही जी दोन ठिकाणे आहेत ती एका संस्कृतीची असावी, बरोबर. त्यासोबतच धोलावीरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद हे आपल्या महाराष्ट्रात दायमाबाद इत्यादी ठिकाणी उत्खननात अशाच प्रकारचे अवशेष सापडले आहेत. हे अवशेष फक्त एक दोन जागी सापडलेले आहेत का? नाही.
हे अवशेष खूप अन्य जागी सापडलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात जवळपास 2000 पेक्षा जास्त साईट्सला उत्खनन करण्यात आलेलं आहे. 2000 पेक्षा जास्त जागा त्यांनी उकरून काढलेल्या आहेत. तेव्हा त्यांना समजले की ही जी सिंधू संस्कृती होती ही खूप व्यापक होती, खूप मोठी होती. हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्ये सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखीच आढळतात. नगररचना असो, तेव्हाचे रस्ते असो, त्यासोबतच घरबांधणी असो, सांडपाण्याची व्यवस्था असो, मुद्रा, भांडी, खेळणी, मृतदेह पुरवण्याची पद्धत यांचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. आता ह्या ज्या गोष्टी होत्या तो समाज एकच प्रकारचा होता, एकाच संस्कृतीतील लोक होते, त्यामुळे त्यांचे जी परंपरा असतील, त्यांचे जे जसं मृतदेह पुरण्याची पद्धत असो, त्यासोबतच मुद्रा आणि भांडी बनवण्याची जी कला असो, यामध्ये पण त्यांच्यात साम्य होतं. घरबांधणी, नगररचना, रस्ते यामध्ये पण कमालीचं साम्य होतं. आता आपण म्हणतोय की नगररचना, घरबांधणी हे तर सारखे होते, एवढ्या मोठ्या व्यापक असे आपण बघितले की हडप्पापासून मोहेंजोदाडो जवळपास 650 किलोमीटर दूर होतं, तरी पण त्यांच्यामध्ये ही जी नगररचना होती ती सारखीच होती. ती कशा प्रकारची होती हे आपण पाहू. जर त्यावेळेची नगररचना पाहिली, हडप्पा संस्कृतीच्या लोकांची घरे जर आपण पाहिली आणि इतर बांधकामे प्रामुख्याने कशी होती, भाजक्या विटांची बांधकामे होती. भाजक्या विटा प्रामुख्याने ते बांधकामामध्ये वापरत असत. काही ठिकाणी कच्च्या विटा पण आहेत, काही ठिकाणी दगडांचा पण वापर झालेला आहे. मधोमध चौक असायचं आणि त्याच्या भोवती अशा खोल्या असायच्या, अशा प्रकारची त्यांची घरांची रचना होती. घरांच्या आवारात विहिरी होत्या, स्नानगृहे होती, शौचालये असायची, सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था होती. सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था होती म्हणजे गटारे वगैरे पण एकदम चांगल्या प्रमाणामध्ये मॅनेज केलेली होती. त्यासाठी मातीच्या भाजक्या पन्हाळींचा उपयोग केला जाई. रस्त्यावरील गटारे विटांनी बांधून काढलेली असत, ती झाकलेली असत. यावरून सार्वजनिक आरोग्याबद्दल ते किती जागरूक होते हे आपल्याला दिसून येतं. इथं हडप्पा संस्कृतीतील विहीर दाखवलेली आहे. ही आहे विहीर, इथं ही विहीर, याच्या भोवती जर बघायला गेलं ही जी लाईन दिसत आहे इथून जे आपण सांडपाणी वगैरे असो किंवा काही जे घाण पाणी घरातून निघालेले असेल ते ह्या वाटे बाहेर जात असेल. हे रस्ते सुद्धा एकमेकांना काटकोनात छेदतील अशा प्रकारे होते. त्यामुळे तयार होणाऱ्या चौकोनी मोकळ्या जागेत घरे बांधली जात. नगरांचे दोन किंवा अधिक विभाग केलेले असत आणि प्रत्येक विभागाला स्वतंत्र अशी तटबंदी असे. तटबंदी म्हणजे जे गाव आहेत, घरं आहेत, जे घरं आहेत त्यांना एक प्रोटेक्शन लेअर म्हणून एक आजूबाजूला मोठी भिंत बांधलेली असते, त्याला आपण तटबंदी म्हणतो. जेणेकरून काही जंगली प्राणी असो किंवा एखाद्या नदीला मोठा पूर आला असेल त्यापासून त्या गावाला आणि त्या घराला संरक्षण भेटलं पाहिजे, त्यासाठी ही तटबंदी केली जाते. मुद्रा आणि भांडी. जर आपण मुद्रा आणि भांडी पाहिल्या तर हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा प्रामुख्याने चौरस आकाराच्या स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जातात. हा प्रश्न MPSC मध्ये सुद्धा विचारलेला आहे. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा चौरस आकाराच्या आणि स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जातात. मुद्रांवर विविध प्राण्यांच्या आकृती, त्यामध्ये बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ असायचा.
यासारखे खरेखुरे प्राणी आणि एक शृंगाचं पण त्याच्यावर चित्र होतं, हा पण प्राणी पाहायला भेटायचा. इतर प्राण्यांच्या आकृतीप्रमाणेच मनुष्याकृतीही आढळतात. या मुद्रा ठसा उमटवण्यासाठी वापरल्या जातात. या मुद्रांचा वापर प्रामुख्याने व्यापारामध्ये होत असे आणि त्या मुद्रांवरती बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ आणि एक शृंग यासारखे प्राणी होते. त्यासोबतच त्याच्यावरती पशुपती महादेव यांचे पण चित्र आहेत. हडप्पा संस्कृतीच्या ज्या नाणी आहेत त्यावर पशुपती महादेव यांचा पण चित्र आपल्याला पाहायला भेटतं. त्यानंतर हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननातून विविध प्रकारची आकाराची भांडे बघायला मिळतात. त्यामध्ये लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली भांडी. आता बघा, एखाद्या भांडीवर नक्षी काढणं हे एक कलेचा भाग आहे. भांडी बनवणं ही पण एक कला आहे आणि त्यावरती नक्षी काढणं ही पण एक कला आहे. ही कला दिवसेंदिवस विकसित होत चाललेली होती. लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली भांडी आहेत. नक्षींच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश होतो. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तीचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडी पुरत असत आणि काही अन्य सामान पण पुरत असत. या पुरण्याचा उद्देश हा होता की त्या काळची लोक असे मानत असत की ह्या जीवनानंतर सुद्धा कोणतं तरी जीवन आहे. ही पहा त्यावेळेसची भांडी कशी होती. ही भांडी, त्यावरचे नक्षीकाम पहा, किती बारीक नक्षीकाम आहे. यावर पण पहा नक्षीकाम एकदम एकदम मस्त नक्षीकाम आहे, एकदम बारीक बारीक नक्षीकाम आहे. हे वेगवेगळ्या टाईपची भांडी बनवलेली आहेत, त्यामध्ये काही खेळणी पण असतील. उत्खननात भेटलेल्या या मृदा आणि भांडी यावरून आपल्याला समजतं की हडप्पा संस्कृतीतील लोक कलेमध्ये किती विकसित होते. फक्त मुद्रा आणि भांडी यामध्येच त्यांची कला विकसित होती का, तर नाही. हडप्पा संस्कृतीतील लोक हे दागिने पण मोठ्या प्रमाणात वापरत असत. हडप्पाकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे तेथे सापडलेला एक वैशिष्ट्यपूर्ण पुतळा. तेथे एक पुतळा सापडला होता, हा आहे तो पुतळा, हडप्पाकालीन कलेचा नमुना आहे. त्याच्या चेहऱ्याचा प्रत्येक तपशील अत्यंत सुस्पष्ट आहे. हा चेहरा त्याचा पूर्ण प्रत्येक तपशील जर पाहायला गेला आपण, त्याची दाढी वगैरे पूर्ण असं शेविंग केलेली दिसते प्रॉपर. त्याचं नाक, त्याचे डोळे, त्याचे कान, त्याची मिशी पण दिसतात थोडीफार. एवढेच नव्हे तर त्याने खांद्यावरून घेतलेली शाल आणि त्या शालीवरील त्रिदलाची नक्षी अत्यंत सुंदर रीतीने दाखवलेली आहे. त्रिदलाची नक्षी आपण बघितली, ही त्यांच्या अंगावरती घेतलेली आहे शाल आणि त्या शालवरती अशा प्रकारचे एक त्रिदलाची नक्षी केलेली आहे. ही नक्षी पण आपल्याला शालीवर पूर्णतः दिसते, कोरीव असलेली. त्याच्या हातावरती सुद्धा एक दागिना दिसतोय, बँड सारखा असा ब्रेसलेट टाईप, ठीक आहे, बाजूबंद म्हणता येईल आपण लहान लेकराला वगैरे घालतो. हडप्पा संस्कृतीतील लोक कलेमध्ये खूप विकसित होते. त्यांनी वेगवेगळ्या मुद्रा आणि भांडी बनवून त्यावर नक्षीकाम करण्यास सुरुवात केली होती. त्यासोबतच हा असा वैशिष्ट्यपूर्ण असा एक पुतळा होता. त्यामधील छोटी छोटी इन्फॉर्मेशन, छोटा छोटा असा तपशील असलेला पूर्णतः सुस्पष्ट दिसतोय. या पुतळ्याच्या खांद्यावरती असलेली शॉल, त्यावर असलेली त्रिदलाची नक्षी असो, त्या पुतळ्याच्या चेहऱ्यावरील असलेली दाढीचा हे असो पार्ट, तो पूर्णतः एकदम सुस्पष्ट दिसतोय. त्यामुळं कलेमध्ये हे हडप्पाकालीन लोक किती विकसित असतील याचा आपण अंदाज बांधू शकतो. यानंतर आपण हडप्पाचं आणखी एक वैशिष्ट्य होतं, जे होतं महास्नानगृह, त्याबद्दल पाहणार आहोत. हे पहा महास्नानगृह. हे महास्नानगृह जर पाहिलं आपण तर मोहेंजोदाडो येथे एक प्रशस्त स्नानगृह सापडलेले आहे. पिक्चर आला होता ऋतिक रोशनचा, त्यामध्ये पण हे मोहेंजोदाडो हे महास्नानगृह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्नानकुंड जवळपास 2.5 मीटर खोल होतं. त्याची लांबी सुमारे 12 मीटर आणि रुंदी जवळपास 7 मीटर होती. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्यासाठी व्यवस्था होती, तसेच त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सुद्धा सोय होती. हे आहे महास्नानगृह. हे महास्नानगृह हे एक प्रकारचं वैशिष्ट्य आहे हडप्पा संस्कृतीचं. आणि जे पाणी आहे मध्ये, ते एका जागी जर पाणी साचून असेल तर ते पाणी हळूहळू खराब होणारच आहे. मग ते पाणी जास्त खराब होऊ नये म्हणून वेळोवेळी त्याला बदलण्याची सोयसुद्धा येथे होती. हे मोहेंजोदाडो येथील महास्नानगृह आपल्याला आकृतीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. हे एक पूर्ण आणखी एक वैशिष्ट्य होतं महास्नानगृह. त्यानंतर जर आपण पाहिलं तर हडप्पाकालीन लोकजीवन कशा प्रकारचं होतं. हडप्पा संस्कृतीचे लोक शेती करत होते. त्यांचा प्रमुख व्यवसाय शेती होता. कालीबंगान येथे नांगरलेला शेताचा पुरावा मिळालेला आहे. तेथील लोक विविध पिके घेत असत. त्यामध्ये गहू, सातू, बार्ली ही मुख्य पिके होती. राजस्थानमध्ये सातूचे पीक तर गुजरातमध्ये नाचणीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. याखेरीज वाटाणा, तीळ, मसूर इत्यादी पिके घेतली जातात. ही खूप मोठ्या प्रमाणात अशी पिके घेतली जायची. प्रामुख्याने जर भारतामध्ये पाहायला गेलं तर गहू आणि सातू हे प्रमुख पिके होती, ते मुख्य पिके होती जी घेतली जात. हडप्पा संस्कृतीच्या लोकांना कापूस सुद्धा माहीत होता. उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रांवरील चित्रे आणि कापडांचे अवशेष इत्यादी पुराव्यांवरून ते कापड विणत असावेत. स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे यांचा समावेश होता. आपण म्हणले की त्यांना कापूस माहीत होता. या कापसापासून त्यांनी ही कपडे बनवले ना. कापूस माहीत होता म्हणून त्यांनी ती कपडे बनवले आणि ही जी कपडे होती ती विणलेली राहायची मोठ्या प्रमाणात. म्हणजे ह्यामध्ये पण त्यांची कला अवगत होती. विविध प्रकारचे दागिने उत्खननात सापडले आहेत. विविध प्रकारचे दागिने उत्खननात सापडले आहेत. ते दागिने सोने, तांबे, रत्ने तसेच सिंपले, कवड्या, बिया इत्यादींचे होते. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे अलंकार स्त्री पुरुष वापरत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या घालत असत. हे अशा प्रकारचे अनेक दागिने आपल्याला त्यावेळेस सापडलेले आहेत. हा बघा बाजूबंद, आपण म्हटलं होतं बाजूबंद, त्या पुतळ्यावरती बी अशाच प्रकारचं काहीतरी दिसतं. हे पहा इथं दिसतंय बघा बाजूबंद. ठीक आहे. तरी दागिने मोठ्या प्रमाणात वापरली जायची त्यावेळेस सुद्धा. आता हडप्पा संस्कृतीचे पुढचे वैशिष्ट्य आहे व्यापार. हडप्पा संस्कृतीचे लोक भारतात त्याचप्रमाणे भारताबाहेरील देशांशी सुद्धा व्यापार करत असत. सिंधूच्या खोऱ्यात चांगल्या दर्जाचा कापूस होत असे. तो पश्चिम आशिया, दक्षिण युरोप आणि इजिप्त या देशांना निर्यात होत असे. काय निर्यात व्हायचा? कापूस. कापूस हा खूप मोठ्या प्रमाणात कुठं कुठं जायचा? पश्चिम आशिया, दक्षिण युरोप आणि इजिप्त. त्यासोबतच इजिप्तमध्ये आपलं मलमलीचं कापडसुद्धा निर्यात होत असे.
सुती कापड देखील निर्यात होत असे. सुती कापड असो, कापूस असो, मलमलीचे कापड असो, अशा अनेक गोष्टी आपल्या हडप्पा संस्कृतीमधून अन्य संस्कृतीमध्ये त्यावेळेस व्यापार केला जायचा. हडप्पा संस्कृतीचे व्यापारी हे सगळा माल पुरवत असत इजिप्तला वगैरे अन्य संस्कृतीला. काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान येथून चांदी असो, जस्त, मौल्यवान खडे म्हणजे हिरे वगैरे, मानके, देवदार लाकूड इत्यादी वस्तू आणल्या जातात. परदेशांशी चालणारा व्यापार खुश्कीच्या आणि सागरी मार्गाने होत असे. खुश्कीचा व्यापारी मार्ग आपण पाहिला होता Bhartiya upkhand ani itihaas या पहिल्या धड्यामध्ये. खुश्कीचा व्यापारी मार्ग हा आपल्या हिमालयातून होऊन येतो. खैबर आणि बोलनखिंड यामधून खुश्कीचा व्यापारी मार्ग भारतामध्ये प्रवेश करतो. आणि हे जर बघितलं आपण तर हा जो परदेशाशी चालणारा व्यापार होता तो खुश्कीच्या मार्गाने आणि त्यासोबतच सागरी मार्गाने सुद्धा होत असे. उत्खननात सापडलेल्या काही मुद्रांवर जहाजांची चित्रे कोरलेली आहेत. उत्खननात जी काही मुद्रा सापडल्या होत्या त्यामध्ये जहाजांचे चित्र सुद्धा आहेत. लोथल येथे प्रचंड आकाराची गोदी सापडलेली आहे. लोथल हे एक ठिकाण आहे गुजरातमध्ये. लोथल या ठिकाणाचं प्राचीन काळामध्ये एक बंदर म्हणून त्याचा उपयोग केला जायचा. हडप्पा संस्कृतीचा व्यापार अरबी समुद्राच्या किनाऱ्याने चालत असे. अरबी समुद्राच्या किनाऱ्याने कुणाशी चालत असे? हे जे देश आहेत कोणते कोणते? पश्चिम आशिया देश, दक्षिण युरोप आणि इजिप्त. इजिप्तसुद्धा त्या जागी जाणारा जो माल आहे तो एकतर खुश्कीच्या मार्गाने जायचा नाहीतरी सागरी मार्गाने. सागरी मार्ग कोणता होता? अरबी समुद्राचा मार्ग. लोथल येथील गोदी अवशेषांच्या आधारे पुनर्रचना, म्हणजे ही अशी असावी असा अंदाज बांधलेला आहे. तेथील भेटलेला काही ऐतिहासिक अवशेषांवरून असा अंदाज बांधलेला आहे की ती अशी दिसत असावी. त्यानंतर आपण पाहू की हडप्पा संस्कृती हळूहळू तिचा ऱ्हास होत गेला असं आपण म्हणतो. खूप इतिहासकारांनी पण असं त्यासाठी अनेक कारणे सांगितलेली आहेत. जसं त्यामध्ये काही कारणांचा समावेश जर पाहायला गेलं, जास्त लोकांचं एका जागी महत्त्व होत असेल तर ती आहे महापूर. सिंधू नदीला महापूर आला त्यामुळे हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला असे पण खूप इतिहासकार म्हणतात. पुन्हा पुन्हा येणारे महापूर, बाहेरून आलेल्या टोळ्यांची आक्रमणे. बाहेरून आलेल्या टोळ्यांची आक्रमणे म्हणजे जे परदेशी व्यापारी होते. आपण आता बोलतोय इजिप्त आणि अन्य परदेशांशी सुद्धा त्यावेळेस व्यापार चालत राहायचा, म्हणजे बाहेर पण लोक होती, त्या लोकांची होणारी आक्रमणे त्यावेळेस सुद्धा भारत खूप समृद्ध होता. त्यामुळे त्या टोळ्यांची आक्रमणे, व्यापारातील घट यांसारख्या गोष्टी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास होण्यास कारणीभूत होत्या असं खूप इतिहासकारांचा अंदाज आहे. त्याचबरोबर पर्जन्यमान कमी होणे, नद्यांची पात्रे कोरडी पडणे, भूकंप, समुद्र पातळीतील बदल यांसारख्या कारणांमुळेही काही स्थळे उजाड झाली. आपण जर पाहिलं तर सिंधू नदी ही एक हिमालयीन नदी आहे. हिमालयीन नदी ही मुख्यतः बारमाही नद्या असतात, त्यामुळे त्यांचं पात्र कधी कोरडं पडत नाही. जी शहरे सिंधू नदीच्या काठी असो किंवा त्यांच्या मुख्य उपनदींच्या काठी असो, त्या शहरांचा ऱ्हास हा सिंधू नदीला आलेल्या महापुरामुळे झाला असेल असं खूप जणांचं मत आहे.
त्यासोबतच नद्यांची पात्र कोरडी पडणे. जसं पाहायला गेलं तर राजस्थानमध्ये लुनी नदी आहे, तेव्हाच आपण गंगा जमुना सरस्वती म्हणतो. सरस्वती नावाची एक प्राचीन नदी होती, तिला आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये पण खूप मान आहे. सरस्वती नावाची प्राचीन नदी होती, त्या प्राचीन नदीच्या काठीसुद्धा हडप्पा संस्कृतीचे खूप काही शहरे वसलेली होती. आता त्या नदीचं पात्र एवढं एवढं कोरडं झालेलं आहे की ती नदीचं पात्र दिसत पण नाही सध्या. त्यामुळं असं काय झालं असेल, कोणत्या नदीची पात्रे कोरडी पडली त्यामुळे त्याच्या काठी वसलेली शहरे उजाड झाली किंवा जास्त महापुरामुळे उजाड झाली. त्यामध्ये आणखी कारणे सुद्धा आहेत की बाहेरील टोळ्यांची आक्रमणे आली. अशा खूप कारणांमुळे, जसं भूकंप आणि समुद्र पातळीत बदल, हे होणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते नैसर्गिक आपत्तीमध्ये येतात. ह्या गोष्टींमुळे पण काय ऱ्हास झाला असेल. अशा कारणांमुळे लोकांनी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर केले आणि हडप्पा संस्कृतीमधील शहरांचा ऱ्हास झाला. हडप्पा संस्कृती ही भरभराटीला आलेली संपन्न अशी नागरी संस्कृती होती. तिने भारतीय संस्कृतीचा पाया घातलेला आहे. हडप्पा संस्कृती ही जगातील प्रमुख प्राचीन संस्कृतीपैकी एक होती आणि त्या संस्कृतीचे वास्तव्य हे भारतीय उपखंडामध्ये असल्यामुळे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आपली जी आता संस्कृती चालत आलेली आहे, जी नंतरची वैदिक संस्कृती बनली, या जागी जे लोक स्थलांतरित झालेले आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये नंतर जोर्वे संस्कृती आली, अशा अनेक अनेक संस्कृती होत गेल्या. त्या संस्कृतीमध्ये जी लोकं होती ती या संस्कृतीमधून निघालेली लोकं होती. म्हणजे ज्या पुढे येणाऱ्या संस्कृती होत्या त्या संस्कृतीचा पाया हडप्पा संस्कृती याने घातलेला आहे. तर मग आपण आतापर्यंत हडप्पा संस्कृती हा धडा पूर्ण सविस्तररित्या अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतिहासाच्या अन्य व्हिडिओसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या प्लेलिस्टवर क्लिक करून तुम्ही अन्य व्हिडिओ पाहू शकता. तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीवरील स्वाध्याय सोडू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.